खडकी गावातील पाणी प्रश्नावर ग्रामस्थांचा पाहणी दौरा. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक शहात्तराव्या दिनानिमित्त लोणार खडकी ग्रामपंचायत येथे ग्रामसभा पार पडली. या सभेत गावच्या विकासासाठी व गावच्या विषयावर चर्चा झाली. मच्छिंद्र खांडेकर यांनी तलावासाठी जागा आहे असे सुचवले. त्या ठिकाणी पाणीही आहे. या ठिकाणी खडकी ग्रामस्थांनी पाहणी केली. पाहणी करताना ग्रामपंचायतीचे सरपंच विजय आप्पा खांडेकर व प्रशासकीय अधिकारी ग्रामसेवक खरात अण्णा व तलाठी सरगर अण्णा हेही उपस्थित होते. या दरम्यान त्यांनी तातडीने उपाययोजना करतो असे सांगितले आणि पाण्याचा प्रश्न मोठा असल्यामुळे येथे भूजलची टीम येऊन पाहणी करेल असे ग्रामसेवक यांना सांगितले.
जिवंत पाणी आहे, तुम्ही बघू शकता इथं खडकी गावामध्ये, खडकी गावाच्या तलावामध्ये तुम्हाला बघू शकता हे जिवंत पाणी आहे. बाकी ह्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला पाणी दिसणार नाही इकडे, पण इथं जिवंत पाणी आहे. आता हे ग्रामपंचायतीचे अधिकारी काय ह्याच्यावर कारवाई करतात आपण बघायचंय आणि बघू ह्याच्यापुढे.
यावेळी युवा नेते वैभव खांडेकर, police Patil Khadki Abhay Khandekar, N I coach Mahaling Khandekar, Santosh Khandekar, Dada Khandekar, माजी सरपंच सुनील खांडेकर, संजय खांडेकर, गणेश खांडेकर, पोस्टमन किसन खांडेकर, पिंटू खांडेकर, राहुल खांडेकर, मुकादम ज्ञानदेव खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य वसंत खांडेकर, सर्व लोणार खडकी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Janadesh.